जलसिंचन प्रकल्पातून शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार, आमदार शहाजीबापू पाटील. उद्या शुक्रवारपासून बुद्धेहाळ तलावात टेंभूचं आवर्तन, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. सांगोला तालुक्याला वरदायिनी ठरलेल्या टेंभू म्हैसाळ नीरा उजवा कालवा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना या प्रकल्पाची उर्वरित कामे मार्गी लागावीत, शेती सिंचनाचा प्रश्न कायमस्वरूपी सुटावा यासाठी प्रयत्नशील आहे. गेल्या 5 वर्षात कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध झाल्यानं जलसिंचनाचे प्रकल्प मार्गी लागल्यानं शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटलाय. शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेऊन टेंभू योजनेतून पाण्याचे आवर्तन सुरू करण्यात आलं आहे. उद्या शुक्रवारी 23 ऑगस्ट रोजी कोळा नाला येथून टेंभू योजनेचे पाणी बुद्धेहाळ तलावात सोडण्यात येणार असून तलाव पूर्ण क्षमतेने भरून घेण्यात येणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे. खरीप हंगामातील पिकांना जीवनदान देण्यासाठी टेंभू योजनेचे आवर्तन सुरू करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली होती. आमदार शहाजीबापू पाटील यांनी शेतकऱ्यांच्या मागणीची दखल घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस, टेंभू उपसा सिंचन योजनेचे कार्यकारी अभियंता राजन रेड्डीयार यांच्याकडे टेंभूचे आवर्तन सुरू करण्याची मागणी केली होती. या मागणीची दखल घेत टेंभू योजनेचे आवर्तन सुरू करून मान नदीवरील बलवडी ते मेथवडेपर्यंतचे सर्व बंधारे पाणी सोडण्यात आले आहेत. शुक्रवार 23 ऑगस्ट रोजी टेंभू योजनेचे पाणी कोळा नाला येथून बुद्धेहाळ तलावात सोडण्यात येणार असून तलाव पूर्ण क्षमतेने भरून घेण्यात येणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. तलाव पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर बुद्धेहाळ तलावाच्या लाभक्षेत्रातील हजारो हेक्टर शेतीला लाभ होणार असल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय.
BN जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.